Kolhapuraत पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या तीन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली. या प्रकरणी अयाज युसुफ मुलानी वय तेवीस, राहणार करंजपेठ, जिल्हा सातारा, शुभम तानाजी गायकवाड वय अठ्ठावीस, राहणार शिकलगार गल्ली, बागल चौक, Kolhapur, स्मित संतोष पवार वय एकवीस, राहणार करंजपेठ, जिल्हा सातारा, तिघे सध्या राहणार शिकलगार गल्ली, बागल चौक, Kolhapur यांना अटक केली आहे. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या दाखल गुन्ह्यातील फिर्यादी हे बांगड्यांचा व्यवसाय करतात. अठ्ठावीस मेला फिर्यादी चिदानंद बाबन्ना सुतार वय अठ्ठेचाळीस, राहणार जैन बस्ती, दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा Kolhapur हे बांगड्या व कटलरी साहित्य खरेदी करून आपल्या गावी जात असताना फिर्यादी यांच्या पाठीमागून ॲक्टिवा मोपेडवरून अनोळखी तीन इसम येऊन फिर्यादी यांना थांबवून पोलीस असल्याची बतावणी करून फिर्यादीकडील सात हजार रुपये रोख रक्कम काढून घेऊन मारहाणीची भीती दाखवून ते पळून गेले होते. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी याबाबत तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी घटनास्थळावरून सीसीटीव्ही फुटेज पाहून तपास करत असताना पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिरगावकर यांना त्यांच्या खबऱ्याकडून माहिती मिळाली की हे आरोपी बागल चौकातील शिकलगार गल्लीमध्ये भाड्याच्या घरात राहत असल्याचे समजले. त्या तिघांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता हा गुन्हा आपण केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून काढून घेतलेली रक्कम चार हजार रुपये रोख, गुन्ह्यात वापरलेले एक मोपेड व दोन मोबाईल हँडसेट असा एकूण चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, विशाल शिरगावकर, अमोल पाटील, सत्यजित सावंत, सतीश बाग नितीश बागडी, सुशांत तळप आदींनी केली.